हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Capacity. Capacity चा मराठीत अर्थ क्षमता, धारण क्षमता, आकलन क्षमता, अधिकार, धारकता, धारिता किंवा ग्रहणशक्ती होत आहे. Capacity ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She has an enormous capacity for hard work. दुसरा वाक्य आहे, The hall was filled to capacity. तिसरा वाक्य आहे, The fuel tank has a capacity of forty liters. चौथा वाक्य आहे, The qualification should increase my earning capacity. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.